पाहितं साध्या वर्तमानकाळातील वाक्य आहेत. साध्या वर्तमानकाळाला इंग्रजीत सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणतात. वाक्य पहा. मी खातो, I eat. आम्ही खातो, We eat. तू खातो, You eat. तुम्ही खाता, You eat. ते खातात, They eat. तो खातो, He eats. पहा, तुमच्या लक्षात आलं असेल, इथं ई ए टी ईट हे मूळ क्रियापद आहे, पण तो खातो इथं he it's आलेला आहे, म्हणजे मूळ क्रियापदाला एस प्रत्यय लागलेला आहे. साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. इथं एस प्रत्यय लागलेला आहे. तो खातो, He eats. ती खाते, She eats. ते खाते, It eats. आई खाते, Mom eats. बाबा खातात, Dad eats. Dinu खातो, Dinu eats.